ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागरिकांच्या सहभागाने स्वच्छता मोहीम यशस्वी होईल, असे प्रतिपादन कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज केले. संत गाडगेबाबा यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून महापालिका परिक्षेत्रात आज सकाळी सात ते दहा या वेळेत सर्वत्र श्रमदानाने स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. आधारवाडी तलाव परिसर येथे स्वहस्ते या मोहिमेचा शुभारंभ करताना डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी हे प्रतिपादन केले. स्वच्छतेचे काम महापालिकेची सफाई कर्मचारी नेहमीच करत असतात, परंतु स्वच्छतेमध्ये सातत्य ठेवणे किती आवश्यक आहे आणि विशेषतः आजच्या तरुण पिढीमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती करणे आवश्यक आहे, यासाठी आजच्या सफाई मोहिमेचे आयोजन केले असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. आपले शहर नेहमी स्वच्छ ठेवण्यासाठी अशी मोहीम हाती घेणे गरजेचे आहे. जास्त कचरा पडणाऱ्या ठिकाणी नेहमी कचरा टाकलेला दिसून येतो. अशा ठिकाणांचे निर्मूलन करणे हे आपले मुख्य काम आहे, असे वक्तव्य त्यांनी यावेळी केले. यासमयी सर्व उपस्थितांमार्फत स्वच्छता शपथ घेण्यात आली. महापालिकेच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन मेट्रो मॉल व एक्सपेरिया मॉलमधील आस्थापनांनी देखील या मोहिमेत सहभाग नोंदवला. त्याचप्रमाणे आजच्या स्वच्छता मोहिमेत रस्ता दुभाजकांची स्वच्छता व टँकरने रस्त्यावरील धूळ शमन करण्यात आली. शहरातील विविध संस्था, आस्थापना यांनी आज स्वयंस्फूर्तीने महापालिकेच्या स्वच्छता मोहिमेत सहभाग दर्शवल्यामुळे महापालिकेच्या स्वच्छता मोहिमेला आगळे वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे.
संत गाडगेबाबा यांचे पुण्यतिथीनिमित्त आपण सफाई मोहीम एक स्वच्छ एक पाऊल स्वच्छतेकडे असं राबवतो आहे. याचा मूळ उद्देश आहे की आपले सर्व नागरिकांमध्ये आपण एक अवेअरनेस जनरेशन करतो आहे, जेणेकरून कचरा कमी कसं करता येईल आणि जे कचरा आहे ते आपल्या सगळ्यांची सामायिक जबाबदारी आहे. म्हणून महानगरपालिका आणि नागरिक यांना सोबत मिळवून आजच्या दिवशी एक संकल्प घ्यायचं आणि आज जो कचरा पडलेला आहे त्याला एकदा आपल्या शहरातून काढून टाकायचं आणि परत अशी परिस्थिती निर्माण होऊ नये याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक प्लेज घ्यायचं आणि त्याला ॲक्च्युअलमध्ये घडवून आणायचं आहे.
सफाईमध्ये शहराच्या.
ॲक्च्युली स्वच्छतामध्ये ना दोन प्रश्न आहे. एक आहे कचरा जनरेशन, है ना, आपण कशा पद्धतीने ते सेग्रिगेट करतो आणि मग देतो. दुसरा आपला बिनफिरी सिटी आपण डिक्लेअर केलेला आहे, त्यामुळे जे कचरा आहे ते डायरेक्टली त्या घंटागाडीलाच द्यायला पाहिजे. कदाचित लोकांचं टायमिंग है ना, कारण आपले मॅक्सिमम लोक वर्किंग आहेत वगैरे, ते मॅच होत नसल्यामुळे काही ठिकाणी असा प्रश्न निर्माण होतो आणि तिकडे कचरा आपल्या रस्त्यावर टाकला जातो. दुसरा आहे काही लोक विदाऊट this thing also ते कचरा सडकावर टाकतात. तर आम्ही एक दोन गोष्टीचं नियोजन करतो आहे की त्या ठिकाणी जे गार्बेज वल्नरेबल पॉईंट्स आहेत त्यांना कसं आपण टॅकल करू शकतो आणि थोडं रात्रपाळीचा नियोजन करून तिकडनं कचरासुद्धा कसं कलेक्ट करता येईल. पण याच्यामध्ये सर्वात मह महत्त्वाचं म्हणजे मोहीम म्हणून एक मेसेज सगळ्या नागरिकांपर्यंत जाणं गरजेचं आहे की हे जे कचरा आपण एकदा फेकतो त्याच्यामुळे तिकडे परत परत कचरा फेकला जातं आणि एक जो पॉईंट निर्माण होतो तो ऑब्व्हियसली आपल्या परिसराच्या जवळच निर्माण होतो, ते कोणालाही आवडत नाही. पण काय रिझन्समुळे हे होतो आणि त्याला आपण टॅकल करणार आहोत. नेक्स्ट वन मंथमध्ये we will try की प्रत्येक ठिकाणी आपण नियोजन करून जेणेकरून असे जे डिग आपले होते ते परत होता कामा नये तिकडे.
Kunal Mhatre, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.